ही माझ्या बहिणीने दिला निर्णय तुम्हाला साथ करून दाखवणार आणि मला काम करते वेळी सगळे शब्द जे माझ्या करण्याच्या क्षमता आहे तेवढेच मी दिलेले आहेत. कुठलाही वायफळ शब्द दिला नाही आणि जे जे बोललो ते ते शंभर टक्के करणारच आहे आणि जे नाही बोललो ते पण करणार आहे आणि त्या करण्यामध्ये अजून खूप काय करायचे आणि काही मोठी गोष्ट नाही, आपल्या पदाचं काही जात नाही. हे काम जनतेचं करत असते वेळी जनतेला भेटल्याबरोबर आपल्याला पण काहीतरी भेटते आणि ते पण आपल्याला काही विषय नाही, हे सत्य दाखवतं. हा आशीर्वाद रूपी जो मोठा आहे ना, ते खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून आज आपण काही शिक्षणा शिक्षणाच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात केली, आज इंडस्ट्री इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात केली, आज कॉलेजच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात केली, आज नर्सिंग कॉलेजमधून सुरुवात केली. आणि पर्यटन काय असते, पर्यटन आणि पर्यटनामध्ये उद्योगधंदे काय असतात, ते लोकांना रोजगार काय असतो, ते काही मोठ्या प्रमाणात आपण सुरुवात केली. दोन दोन मुख्यमंत्री आपल्या सोबत आहेत एका विधानसभेसाठी. किती? दोन दोन मुख्यमंत्री. आणि नियती बघा, ज्या उद्योगपतीने शब्द दिला होता जमीन तुम्ही घ्या, एमआयडीसी मी घेतो आणि उद्योगधंदे आणतो, तो आपले मित्रबंधू उदय सामंत झाले. आरोग्याच्या बाबतीत जे बोललो होतं, आपले दुसरे बंधू आज आमच्या आंबेडकर साहेब आमच्याच मतदारसंघातले आज जिल्ह्यातलेच मंत्रीभाऊ झाले, शुभेच्छा दिल्या, भाऊ तू सांगेल ते, आणि साहेब काही विषय नाही. हे आरोग्याच्या गोष्टी माझ्या बहिणींच्या, माझ्या युवांच्या, मुलींच्या मी बोललो होतो की उदाहरण केरळाच्या माझ्या लेकीबाळीच्या पाया उभे आहेत, आपल्याला ते काम करायचं आहे.
तेव्हा आम्ही निर्णय घेतला तेव्हा अक्षरशः घरातून बाहेर पडायचं की नाही असं झालं होतं, कारण प्रत्येकाचं होतं निर्णय चुकला, निर्णय चुकला. पण जनतेनी, नेसरीच्या आणि भागातील सर्व स्वाभिमानी जनतेनी आमच्या पाठीशी उभारून भाऊंना खूप मोठ्या मताधिकांनी निवडून दिलं आपण सर्वांनी. त्यातच हा निर्णय किती योग्य होता हे दाखवून दिलं. बरेच जणांनी एक इथे आमची सभा झाली आपल्या प्रचार फेरीच्या वेळेस, सर्वच उमेदवारांच्या सभा व्हायच्या. पिंपळकट्ट्याजवळ पण एक सभा झालेली, त्यात एका महाशयांनी म्हटलं होतं की निर्णय आमच्या बाजूने घेता घेता त्यांनी एकदम चुकीचा निर्णय घेतला, पण त्यांच्या सोबत असलेल्या सर्व स्वाभिमानी नेसरीच्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिले. तिथं त्या ज्या दिवशी ती सभा झाली त्या दिवशी त्या त्यांच्या सभेला लोक किती हजर होती त्यावरूनच त्यांची सभा किती यशस्वी होती हे आमच्या लक्षात येत होतं. पण त्यांना मी एवढंच सांगेन की नेसरीच्या स्वाभिमानी जनतेने भाऊंच्या पाठीशी आपल्या मताच्या संख्येने दाखवून दिलं की सर्वच नेसरी व नेसरी भागातील स्वाभिमानी जनता ही भाऊंच्याच पाठीशी होती.